आत्ता आम्ही महेश्वर या संस्थान ठिकाणी अहिल्याबाई होळकर यांच्या जे संस्थान आहे त्यांच्या ठिकाणी हे आमच्याबरोबर काजल छकुली सागर पुढं गेलेला आहे आणि झांबरे सर आणि त्यांच्या मॅडम गाडी पार्क करतायत. हे बघा, महाराणी देवी अहिल्याबाई होळकर यांचं जे संस्थान आहे ते सगळं शासनकाळ हे सर्व दिलेलं आहे इथं. तर पुढं तुम्हाला दाखवतो त्यांचे जे तलवारी वगैरे आहेत ते. आपण जे संस्थान आहे ते माझ्यासाठी ह्या 6 महिन्यात दुसरी वेळ आहे, पण हे पहिल्यांदाच आलेत. तर त्यांना ज्या तलवारी आहेत ते दिसतील, आता दाखवतो मी. हे जे शासनकाळ आहे ते सर्व इथं दिलेलं आहे.
और 1767 में मेंटन
ते त्यांची जी
और एक इनकी बेटी भी थी, डॉटर,
बंद करते, हे दिलेलं आहे सर्व. हे कोणी कोणी किती शासन केलं आहे, त्यांचे वडील, आजोबा, पंजोबा हे काय असतील ते सर्व इथं दिलेले आहेत. हे नर्मदा नदीच्या काठावरती वसलेलं एक सुंदर असं शहर आहे. ते खूप जुनं आहे आणि त्यांचा प्रत्येकाचा एक शासन काळ आहे, तो या ठिकाणी दिलेला आहे. हे 14 गौरवशाली नरेश कोणाचं काय हे सर्व. आणि अहिल्याबाई होळकर यांचं 3 नंबरला वरती दिसेल तुम्हाला श्रीदेवी. जन्म त्यांचा 31 मे 1725, निधन 17 ऑगस्ट 1795. 28 वर्ष त्यांनी शासन केलेलं आहे. कसं वाटतं तुम्हाला शासन करत नाव गाजलेलं आहे ते खूप पूर्वीचं असं एका महिलेने एवढं शासन आणि प्रभावशाली, त्यांनी खूप अशा देणग्या दिलेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी.
छान. हो, त्याच्यात आम्हाला साथ
त्या देणग्यांचं इथं वर्णन केलेलं आहे. हे त्या तलवारी आहेत, हे बंदुका, सर्व दिलेले आहे इथं बघा.
ढाली, तलवारी
कोणची तलवार आवडली?
मधली.
वाकडी आवडती का सरळ?
सरळ आवडली मला.
तुला वाकडी का सरळ?
थोडं करू असतो.
करू ना. हां, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा तलवारी त्यांच्या पाहिलेल्या आहेत आम्ही, ज्या शाहू पॅलेस वगैरे त्या ठिकाणी बऱ्याचशा तलवारीत.
हे बॉम्ब आहे का? नाही नाही, गोळा हातगोळे म्हणजे ते फेकते.
हां, त्यावेळेस त्यावेळेसचे हातगोळे. हां, ते नाही नाही, ह्याच्यातून ते हाताचे नाही, ह्याच्यातून सुद्धा निघतात त्या तोफेतून.
तोफेतून तोफ गोळे.
आवडलं का?
खूप छान.
इकडे बघा तुम्ही एकदा, काजल इकडे बघा. हेच ते संस्थान आहे जी नर्मदा नदी बघा तुम्ही या काठाहून गेलेली. हे शिवशंकराचं मंदिर आहे, सुपर असं. हे आता आम्ही खाली चाललोय. हे बघा, असं वसलेलं आहे, खूप जुनं असं संस्थान आहे. हे तुम्हाला नंदीवरून दिसेल की महादेवाचे खूप असं हेच ते सुंदर असं पाणी असलेलं. काजल गेटवरती उभा आहे. हे बघा संस्थान. दिवस मावळ टायमिंग झालं, म्हणजे पश्चिम दिशा या बाजूला आहे. या ठिकाणी हे जे संस्थान आहे ते आत्ता दाखवलं मी. अजून नर्मदा नदीला पाणी. आत्ताच काजलने एक रील काढली. कसं वाटलं हे?
छान.
पात्र केवढं आहे, पाणी किती आलं असेल विचार कर ना. ज्यावेळेस आम्ही
येऊन गेल्याच्या नंतर इथं पूर आलता.
पूर आलता, किती आलं होतं पाणी. लोक अजून पण येत आहेत, म्हणजे आता ॲक्च्युली गर्दी कमी होईल आता फक्त.
तिथपर्यंत पाणी लागतं का?
हा, 100%.
बापरे.
हे झांबरे सर आणि ते बघा, त्यांचं थोडंसं बाईट चाललेलं आहे तिथं.
चला.